नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तसे तर तुम्ही सगळे चांगलेच आहेत. स्वामींपाशी प्रार्थना करते की सदैव तुम्हाला चांगलेच राहा तुम्ही. बघा, आज आपल्याला बनवायचे स्पेशली डोसे. त्याच्यासाठी एक चिपटं तांदूळ घेतले होते आणि अर्धा चिपटं उडदाची डाळ रात्री भिजत घातले होते. बघा, पीठ काढून घेतलं. चार पाच तासाच्या नंतर पीठ बनवून आपलं तयार झालेले आहे. इथं आणलेले मिट्टूच्या पप्पाने आंबे, पपई. आता बटाट्याची भाजी बनवू आपण डोश्यासोबत, दाखवते तुम्हाला. हे बघ, बटाटे उकडून घेतले ते भाजी बनवण्यासाठी. त्याच्यासाठी कांदा चिरून घेतले, हिरवी मिरची चिरून घेतली. इथं आहेत मसाले. चला तर मग बनवूयात आपण भाजी. मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतड झाली की लगेच टाकायचे जिरे. जिरे आता टाकून घेऊ आपण कांदा. कांदा टाकला, कांदा थोडा लाल ब्राऊन झाला की टाकू हिरवी मिरची, म्हणजे तिखट भाजी छान लागते बटाट्याची उकडलेल्या. एकसारखं हलवून घ्यायचे. आता टाकू आपण बटाटे. टाकलेले बटाटे, मसाले टाकून घेऊ. हळद टाकली, काळा मसाला पण टाकायचा थोडा चवीसाठी, भाजी छान बनते. लाल मसाला पण टाकायचा थोडा. आता घरी चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊ. काय नाही, पाचच मिनिटात होती भाजी. डोश्यासोबत अशी भाजी छान लागते, मस्त साऊथ डोसा बनवल्यासारखं बनते. डोसे पण आपल्याला गरम बनवायचे. घरकुल मसाला पण तुम्ही टाकू शकता. हे बघा, अशी भाजी बनवून आपली तयार झालेली आहे.
इकडं झाली माझी स्वामींची पूजा सगळी, बघू शकता तुम्ही. अशी केली मी पूजा. कशी करते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. काही चुकलं तर सांगितलं तर राग नाही येणार. बघू शकता तुम्ही. आता डोसे बनवून घेऊ आपण. मग डोसे बनवलं पण दाखवते, पटकन होते तसे. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. भाजी बनवून तयार झालेली आहे आता आपली. कोथिंबीर घालायची, भाजी झाली. झाकून ठेवायची. इकडं आहे आपला कोको, बघू शकता तुम्ही. तेव्हा मी शिट्ट्या वाजवायच्या पहिलेच त्याचं चाललं. वाजवा. बघू शकता तुम्ही, डोसा बनवून आपला तयार झालेला आहे. इकडं आमच्या पिल्लूच्या पप्पाचं खाणं सुरू आहे. हे बघा बघा, हे असं बनवलं, छान मस्त बनते तसे. तुम्ही पण बनवून बघा, लवकर होते ते. आणि आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.